आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
सांगलीच्या महाविकास आघाडीच्या जागेसाठी अजूनही या ठिकाणी स्थिती वादाची ठरलेली आहे, कारण उद्धव ठाकरे यांनी उबाठामधून चंद्रहार पाटील यांचं नाव जाहीर केलं आहे. आज त्यांची अधिकृत यादी आलेली आहे आणि त्या यादीमध्ये चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिली अशा प्रकारचं नाव त्या यादीमध्ये आहे. मात्र दुसरीकडे काँग्रेसनं काँग्रेसची अजून यादी आलेली नाही आणि विशाल पाटील या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार म्हणून घोषित होणार होते, मात्र त्यांची नाव नाव अजून काँग्रेसकडून डिक्लेअर झालं नाही. आपल्याला बोलण्यासाठी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत अयाज भाई. काय नेमका घोळ चाललाय? कारण एकीकडे महाविकास आघाडी म्हटल्यानंतर तीन पक्षांनी मिळून निर्णय घ्यायचा हा विषय आहे, मात्र परस्पर उद्धव ठाकरेंच्या उबाठामधून नाव जाहीर होते. काय या या गोष्टीकडे कशा प्रकारे बघताय?
तुमच्या प्रश्नातच उत्तर आहे. विषय असा आहे की आघाडीची उमेदवारी म्हटल्यानंतर तिन्ही पक्षाच्या लोकांनी मिळून एकत्रित जाहीर करायला पाहिजे. आता इथं नारळ वाढवला, इथं उमेदवारी तोंडी रीती तोंडी जाहीर केली आणि परत आता लेखी उमेदवारी दिली. ह्याच्यात काय लई मोठं काय बदल झालेला आहे असं नाही. फक्त सातत्यानं आमची उमेदवारी जाहीर झाली, उमेदवारी जाहीर झाली. ह्या पद्धतीनं काँग्रेसच्या आणि धर्मनिरपेक्ष विचाराच्या लोकांना डिस्टर्ब करण्यासाठी म्हणून हे सगळं चाललेलं आहे असं माझं मत आहे. आणि दुसरा विषय असा आहे की तुमची उमेदवारी अधिकृत असेल तर मग नाना पटोले का नाहीत, शरद पवार का नाहीत आणि ह्यांच्या सह्या का नाहीत त्याच्यावर? ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि सांगली जिल्ह्यामध्ये हे का नवीन नाही. सांगली जिल्ह्यामध्ये सगळेजण भिवून गार झालेले आहेत की विशाल पाटील एखादा का उमेदवार झाला की ह्यो निवडून येणार आणि निवडून आल्यावर आपल्या मुंडक्यावर बसला तर ज्यांची राजकारणाची सगळी गणितं इसकटतील ते सगळेजण त्याच्या मागं उभारलेले दिसतात. आज षडयंत्राचा भाग जो मी पूर्वी सांगितला की झारीतला शुक्राचार्य मी जे सांगितलो ती जी नरेटिव्ह आहे ते खरं होतं का नव्हतं ह्या माध्यमातून कळलं. संजय काका पाटील काल रात्री असं म्हणतात की उमेदवारी माझ्यासमोरची योग्य चंद्रहार पाटीलाची आहे, म्हणजे तुम्ही काय नोरा कुस्ती खेळायचं काढलाय काय? कुस्ती खेळायची असते, बुद्ध हे राजकारण हे बुद्धिबळाचा डाव आहे, कुस्तीचा डाव नव्हं. पण समजा कुस्तीचं जरी असला तर तुमची कु नोरा कुस्ती खेळायची ठरलेली आहे आणि त्या नोरा कुस्तीला काँग्रेसला या डावातनं बाहेर काढायचं हे जे षडयंत्र आहे, विशाल पाटलाला या सांगली जिल्ह्याच्या राजकारणातनं वसंतदादाच्या घराला बाहेर काढायचं हे जे राजकारण आहे त्या राजकारणाच्या पायी हे चाललेले सगळे षडयंत्र आहेत, हे सगळे आम्ही मोडून काढू.
नुरा कुस्ती नेमकी कोण खेळते आणि काय नेमकं याच्या मागं आहे?
नुरा कुस्ती सांगितलं की तुम्हाला, आता संजय काटला पाटलांच्या प्र प्रायोरिटीचा उमेदवार कोण हे काल रात्री त्यांनी एका मुलाखतीत सांगितलं, चंद्रहार पाटील योग्य उमेदवार आहेत म्हणून. म्हणजे काय, तुमच्या समोरचा उमेदवार कोण ते तुम्हीच ठरवणार होय? ह्यालाच नुरा कुस्ती म्हणतात. आणि म्हणून चंद्रहार पाटील हे जरी पैलवान असले तरी काही डाव बुद्धिबळाचे असतात आणि त्या बुद्धिबळाच्या डावामध्ये तिथं ताकद चालत नाही, बुद्धीची ताकद लागत असते. आणि म्हणून विशाल पाटलाला हे सगळ्या जिल्ह्यातले प्रस्थापित नेते, हे काँग्रेस व्यतिरिक्त जेवढे प्रस्थापित नेते आहेत ते भिवून आहेत आणि त्यांच्या भीतीपोटी हे सगळे चाललेले षडयंत्र आहेत असं आमचं म्हणणं आहे.
आणि एकीकडे आपण पाहतोय की उद्धव ठाकरेंनी चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली आहे, मात्र तुमची भूमिका पुढची काय असणार आहे?
आम्ही सांगितले की स्वच्छरित्या आम्ही आमच्या पक्षश्रेष्ठींना कळवलेलं आहे, तुम्ही आम्हाला आमचं आमचं ए बी फॉर्म द्या, आम्ही काय असेल ते बघून घेतो. एवढं काय गोट्या खेळायला आलो आहे आम्ही. आमची ताकद आहे सांगली जिल्ह्यामध्ये. आता ताकद याचा अर्थ काय? दंडात ताकद नसते. कार्यकर्ते तिथले खालच्या स जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, पंचायती, नगरपंचायती ह्याच्यामध्ये असलेले सभासद किंवा कार्यकर्ते यांचं नेटवर्क म्हणजे पक्षाची ताकद असते. आणि त्या नेटवर्कच्या आधारावर बोलतोय की सांगली जिल्ह्यातला हा एक क्रमांक एकचा पक्ष आहे आणि त्याला कोणत्याही परिस्थितीत आम्ही उमेदवारी सोडणार नाही. योग्य वेळ आली तर आम्ही आमच्या पद्धतीनं योग्य त्या पद्धतीनं आम्ही उमेदवारी करू आणि काँग्रेसच्या उमेदवारीवरच लढू. आणि जर तुमची ताकद असेल तर कोणत्याही परिस्थितीत तुम्ही लढवा, आम्ही लढवतो आणि बघूया आपण दोघांच्या ताकदी काय होतं ते.
नाही, हे जरी असलं तरी मैत्रीपूर्ण लढत होण्याची शक्यता भरपूर राजकीय विश्लेषकांनी सांगितले की चंद्रहार पाटील जर का उबाठामध्ये उभं, तुम्ही काँग्रेसकडे लढणार का आणि तशा प्रकारची तयारी तुम्ही केली आहे का?
अहो, आम्ही ज्या अर्थी मैत्रीपूर्ण लढत याचा अर्थ काय, तुम्ही तुमच्या पक्षाच्या चिन्हावर लढा, आम्ही आमच्या पक्षाच्या चिन्हावर लढतो, ह्याचाच अर्थ मैत्रीपूर्ण लढत असतो. आणि मैत्रीपूर्ण लढत झाली तर आम्ही फार काय आम्ही आम्हाला अडचणीचं वाटत नाही. आम्ही कोणत्याही परिस्थितीत या सगळ्या प्रसंगातनं निभावून नेऊ आणि पुन्हा विशाल पाटलांना आम्ही निवडून आणू अशी खात्री आहे आम्हाला.
आज पण चंद्रहार पाटील यांनी स्टेटमेंट केले की सर्व महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी मला मदत करावी आणि निवडणूक येण्यासाठी मदत करावी. तुम्ही काय चंद्रहार पाटील यांना सल्ला द्याल?
नाही नाही, सल्ला द्यायचं काय संबंध आहे? आम्ही अजून तुमचं का आमचं ठरलंच नाही, लगीन ठरलं नाही आणि लगेच पुढचं चालायला सांगायला लागलं. लगीन ठरलं म्हणजे ते अधिकृत यादी जी असते तिन्ही पक्षाची, ती यादी जाहीर झाली असती तर आम्ही तुम्हाला मदत केली असती, पण आज ती परिस्थिती नाही आहे.
त्यामुळे तुम्ही आवाहन केलं म्हणून कोण करत नाही. आमचे वरिष्ठ असतात, त्यांच्याबरोबर आमचे लागेबांधे असतात, त्यांच्याबरोबर आमचे ला लाईन ऑफ थॉट ठरलेले असते, त्यानुसार काँग्रेसचे कार्यकर्ते काम करत असतात. कुणी सांगितलं म्हणून ऐकत नाहीत ती.
विशाल पा- विशाल पाटलांसाठी तुम्ही आता तुमची पूर्ण तयारी झाली आहे का?
पूर्ण जिल्ह्या जिल्हाभर फिरून झालेलाच आहे. आता हे नवीन नवीन आलेले आहेत, आम्हाला त्यांच्याबद्दल काय वाईट बोलायचं नाही. पण एकच सांगतो तुम्हाला की आम्हाला तुम्ही कमी लेखत असाल तर योग्य वेळेला ताकदीचं आम्ही परिमार्जन करून दाखवू.
कुणाला इशारा, भाजपला म्हणायचा का चंद्रहार पाटलांना?
दोघांना दोघांनाही, ज्याला ज्याला आमच्याबरोबर लढायची इच्छा आहे त्यांनाही, आमच्याबरोबर लढायची इच्छा नाही त्या मित्रांना नाही, ज्यांच्याबरोबर आमच्याबरोबर लढायचंच आहे, आमच्याबरोबर कुरघोड्याच करायच्या आहेत त्यांना हा इशारा आहे. आम्ही पक्षीय पातळीवर सांगत नाही.
आशिष कोरे आहेत आपल्यावर, तुमची काय प्रतिक्रिया आहे? कारण जे काय महाविकास आघाडीमध्ये चाललंय, परस्पर उमेदवारी जाहीर करणं असा ब तुमच्याच काँग्रेस नेत्यांनी आरोप केला आहे. आत्ता चंद्रहार पाटील यांचं नाव अधिकृत उबाठाच्या यादीमध्ये आलेलं आहे, तुमची काय भूमिका आहे?
एक म्हण आहे, जेनो काम तेनो करो, ज्याचा त्याचा खेळ ज्यानं त्यानं खेळावा. हे मैदान सांगली जिल्ह्याचं हे शिवसेनेचं नाही, हे काँग्रेसचं हक्काचं मैदान आहे. ह्या जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाची मोठी वोट बँक आहे. त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचे उमेदवार विशालदादा पाटील यांच्या कुटुंबाला मानणारी देखील एक मोठी वोट बँक या पक्षामध्ये आहे. त्यामुळं ही जागा काँग्रेसलाच लढावी असं आमचं मत आहे. त्याचबरोबर सध्या आपण देशपातळीवर बघतोय की E D, C B I ह्याच्या माध्यमातून देशभर एक प्रकारचे एक ब्लॅकमेलिंगचं रॅकेट चालवलं जातं. तरीसुद्धा विश्वजित कदम, विशाल पाटील यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यामध्ये काँग्रेसची वाटचाल अतिशय चांगल्या पद्धतीनं सुरू आहे. ह्या ब्लॅकमेलिंगला कुणी बळ पडलेलं नाही आणि हा जिल्हा एकसंध ठेवण्याचं काम विश्वजित कदम आणि विशालदादा पाटील यांनी केलेलं आहे. त्यामुळं ही जर का जागा महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये अन्य पक्षाकडे जर का गेली तर मला असं वाटत नाही की सांगली जिल्ह्यातला काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता अन्य पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार करण्याच्या मनस्थितीमध्ये राहील, अशी आमची स्पष्ट भूमिका आहे. त्याचबरोबर मागच्या वेळेला एका अपक्ष उमेदवारामुळं त्यावेळच्या झालेल्या गढूळ वातावरणामुळं अनेक जनते जनतेमधील अनेक मतदारांनी काँग्रेसला मत दिलं नाही, त्यांना ह्या वेळेला काँग्रेसला मत देण्याची इच्छा आहे. जनतेमधून सुद्धा हा मोठ्या प्रकारचा उठाव आहे. तुम्ही भाजपच्या कार्यकर्त्यांना आणि सामान्य जनतेला जरी विचारलं तरी तुम्हाला ते असं सांगतील की काँग्रेस पक्षाच्या वतीनं विशालदादा पाटील यांनी ही निवडणूक लढवली नाही तर ही लढत चांगली होणार नाही. जनतेमध्ये सुद्धा विशालदादा यांना उमेदवारी दिली नाही दिली नाही तर नाराजीचा सूर उमटेल. काँग्रेस पक्षाने ही जागा जर का लढवली नाही तर काँग्रेस पक्षामध्ये देखील अंतर्गत पातळीवरती देखील नाराजीचा सूर उमटेल, हे आता बिनदिक्कतपणे सगळ्या सर्वांनी मान्य केलेलं आहे.
चंद्रहार पाटील यांची उमेदवारी तुम्हाला मान्य आहे का?
विषय असा आहे, कोणाविषयी व्यक्तिगत आमची काही भूमिका नाही. मुळामध्ये चंद्रहार पाटील साहेब हा विषय गौण आहे. शिवसेनेला ही जागा सोडणं हेच आम्हाला मान्य नाहीये, कारण हे मैदान शिवसेनेचं नाही आहे. तुम्ही कोकणामध्ये उमेदवारी मागत असाल, मुंबई पट्ट्यामध्ये उमेदवारी मागत असाल, तिथं आमचे तुम्ही मित्रपक्ष म्हणून आमचा शंभर टक्के तुम्हाला पाठिंबा आहे. काही जागा मराठवाड्यामध्ये मागत असाल त्याच्याबद्दल आमची दुमत नाही.
म्हणजे शिवसेने शिव शिवसेनेला दिलेली जागे या यासाठी तुमची उमेद म्हणजे विरोध आहे याला.
शंभर टक्के आमचा ही जागा कुठल्याही अन्य पक्षाला सोडण्यासाठी विरोध आहे. ही जागा काँग्रेसनंच लढवली पाहिजे. ही काँग्रेसच्या काँग्रेसची हक्काची जागा आहे. ह्या जिल्ह्या परत एकदा सांगतो, ह्या जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाची मोठी वोट बँक आहे.
विशाल पाटील यांनी काय करावं असं तुम्हाला वाटतंय कार्यकर्ता म्हणून?
नाही, विशालदादा पाटलांनी काय करावं म्हणण्यापेक्षा आमचं असं म्हणणं आहे, माननीय पक्षप्रमुखांनी आम्हाला हायकमांडनं काँग्रेसच्या वतीनं विशालदादांना एबी फॉर्म द्यावा, विशालदादांनी ती काँग्रेस पक्षाच्या वतीनं उमेदवारी दाखल करावी आणि निवडणूक लढवावी. आणि माझं असं म्हणणं आहे की ठीक आहे, असं तुमचं म्हणणं असेल तर आम्ही आमच्या मित्रांच्या सोबत सुद्धा शर्यतीमध्ये राहू, मित्र पक्षासोबत, भाजप बरोबर तर आम्ही लढाई करणारच आहोत, पण ह्या आपण जर का असं होणार असेल तर ते त्यांच्या पद्धतीने लढाई करतील, आम्ही आमच्या पद्धतीने लढाई करू.
आपण पाहतोय की या ठिकाणी संतप्त अशी प्रतिक्रिया या ठिकाणी काँग्रेसच्या या नेत्याने केली आहे. एकीकडे चंद्रहार, दुसरीकडे विशाल पाटील यांच्या या उमेदवारीवरून आता या ठिकाणी चांगलाच वाद निर्माण झाला आहे. महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये उमेदवारी ठरण्याबाबतचा अजूनही जे काय आहे तो निर्णय झालेला नाही. मात्र उबाठानं चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिली आहे आणि त्यामुळं या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये, नेत्यांमध्ये नाराजी पसरली आहे.